पनवेलमध्ये चमत्कार झालाय. जे.
पनवेलमधील मठामध्ये झालेला हा म्हणजे तिथे सेवेकरी असलेल्या ह्या ताई आणि त्यांचे वडील म्हणजेच मठाधिपती सुधाकर घरात यांची ही मुलगी कांचन सुतार. ह्या ताई नेहमीच केंद्रामध्ये येताना म्हणजेच मठामध्ये येताना नेहमी म्हणायच्या, स्वामी तुम्ही माझ्या घरी कधी येणार हो? असंच त्या नेहमीप्रमाणेच मठामध्ये अशी विनंती करून त्या घरी निघाल्या. आणि त्यांच्या घरामध्ये जे काही गुरुप्रणाली आहेत त्यानुसार त्यांच्या घरामध्ये नित्यसेवा ही घडतच असते. सकाळी तीन वाजेच्या सुमारास त्यांचा दरवाजा कोणीतरी ठोठावल्याचा आवाज त्यांना आला. त्यांना वाटलं काहीतरी भास असेल असं त्यांच्या मिस्टरांनाही वाटलं. पुन्हा दरवाजा कोणीतरी ठोठावला आणि म्हणू लागले, बघ मी आलो आहे. आज त्यांच्या घरामध्ये स्वामी महाराजांनी एवढ्या प्रचंड प्रमाणात लीला दाखवली आहे की पूर्ण घरभर अष्टगंध आणि अंगारा हा सर्व घरामध्ये आहे. श्रोते हो, आपण जेव्हा कुठं कधीतरी आपण मनापासून आपल्या स्वामी महाराजांची सेवा करत असतो आणि आपल्या गुरु गुरुप्रणालीला पुढे त्याचा वारसा नेत असतो, तिथं कुठंतरी ह्या सगळ्या घटना घडणं म्हणजे एक चमत्कारच आहेत.
अचानक एकाएकी अंगारा होतोय. एकंदरीत संपूर्ण काय चमत्कार आहे, काय प्रकार?
पंचावन्न.
मी मी अ, दुपारी पूजा करत होते गुरुवारी.
हे हा बंद
मी आदल्या दिवशी दुपारी गुरुवारी दुपारी पूजा करत होते, तर मला सतत स्वामींनी मला आज भेट द्यावी.
इथे बंद बंद करा ना.
यासाठी मी दिवसभर स्वामींना सांगितलं की स्वामीने आज मला भेटावं.
थोडं थोडा आवाज आवाज
असं मी हट्ट स्वामींकडे केला असता तर गुरुवारी मठात आरती असते, संध्याकाळी मी मठाला आरतीमध्ये गेली आणि माझ्या गुरूंनी श्री स्वामी समर्थ भाऊ त्यांनी सुद्धा स्वामींना सांगितलं की स्वामी आज माझ्या भक्ताच्या घरी जा. त्याच्यानंतर मठात माझे भजन असतं, ते भजन आटपल्यानंतर सव्वा दोनला माझ्या मी घरी आले.
इथं जा, तिकडे जाऊ.
घरी आल्यानंतर झोपल्यानंतर पावणे तीनला आवाज आला कोणतरी मी आलोय म्हणून. तर मी माझ्या मिस्टरांना म्हणाले की बघा कोणतरी आवाज येतो. तर ते म्हटले की नाही, झोप असेल तुझी, तू झोपून जा. मी पुन्हा झोपले आणि पुन्हा असाच आवाज आला, मी आलोय बाहेर ये म्हणून. त्याच्यानंतर मी बाहेर येतो, माझ्या छाती भरपूर धडधड व्हायला लागली. मग मिस्टरांना घेऊन मी बाहेर आले. बाहेर आल्यानंतर बघते महाराजांची पावलं जमिनीवर उमटलेली होती, अष्टगंध आणि चंदनाच्या भरलेली. त्यामुळे मी तसंच माझ्या गुरुवर्य भाऊ भाऊंना फोन केला की तुम्ही ताबडतोब निघून या, कारण का एवढी मी मोठी नाही की त्याचं काय ते मला तात्पर्य कळत नव्हतं. त्याच्यानंतर गुरु माझे आले आणि गुरूंनी सांगितलं की काय आहे काय. तर गुरूंनी स्वामींना विचारलं की स्वामीला हे काय म्हणून.
तर स्वामी म्हणाले की हिने मला काय, हिने मी मठात निघताना काय विचारले सांग. तर मग पप्पांनी विचारलं तू काय बोललीस मठामध्ये. तेव्हा मी स्वामींना बोलले की स्वामीने आज माझ्या घरी का काय करून तुम्ही आणि तुम्ही काय आलात नाही, त्याचं वाईट मला वाटलं. आणि त्याच्यानंतर म्हणजे भाऊंनी पण माझ्या गुरूंनी पण स्वामींना सांगितलं की आज तुम्ही मठामध्ये म्हणजे आज माझ्या भक्ताच्या घरी जा. म्हणजे महाराजांनी माझ्या गुरूंचाही शब्द तसाच ठेवला, त्यांनी माझ्या माझ्या गुरूंनी स्वामींना माझ्या घरी पाठवलं आणि माझ्या स्वामींसह माझ्या भक्तीने मला प्रचिती दिली की मी आलोय म्हणून. आणि त्यानंतर मग महाराज स्वामी वडील माझे आले, माझे गुरु, त्यांनी महाराजांना विचारलं तर त्या स्वामींनी असं सांगितलं की ती सोबत मी नाही आलो, माझ्यासोबत नामदेव महाराज, श्रीकृष्ण सरस्वती महाराज, पप्पांचे गुरु नाना महाराज परांजपे, याच्या व्यतिरिक्त मठात सगळे जे आहे गणपती असो, दुर्गा माता, सगळ्यांना घेऊन महाराज इथे आलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये सर्वात मोठी पुण्याई माझी माझ्या वडिलांची आहे, कारण का त्यांच्यामुळे मला माझे स्वामी कळाले. आणि माझं हेच म्हणणं आहे की गुरु जर सोबत असेल तर इतकी मोठी गोष्ट आयुष्यात घडू शकते. त्यासाठी गुरु खूप स्ट्रॉंग असतात. आणि माझं जे काय आहे ते माझ्या फक्त गुरुमुळे आहे. गुरुनी माझ्या कृपा केली म्हणून माझ्या स्वामींची कृपा झालेली आहे. श्री स्वामी.
दरवाजावरती देखील त्या रात्री हाताचे ठसे उमटले होते.
हो, कारण का ती थाप ऐकायला आली मला, मी आलोय म्हणून. ते आम्हाला पहिले जाणून आलेलंच नाहीये तो हात आहे म्हणून. जेव्हा मी वडील माझे आले ना, मग बाहेर बघायला गेली तेव्हा मी बघितलं की हात त्याच्यावर हात उमटलाय म्हणून. म्हणजे स्वामीरायांची थाप मारली, त्याचा पण अंगारावरती हात उमटलेला होता आणि पावलंही उठलेली, पावलं अक्षरशः अशी पावलं होती की त्याचा मोठा माणूस कसा जो जरा चालतो तशी ती पावलं दबलेली होती पूर्ण अंगाऱ्यामध्ये, आणि ती एवढी मोठी होती.
पावलं
आणि त्या महाराजांची पावलं होती तर होती, पण त्याच्यामध्ये असंख्य पावलं होती. नामदेव महाराजांची होती, शंकर महाराजांची होती, ती आम्हाला ओळखता येत नव्हती. पण माझ्या गुरुने त्याचा खोड करून दाखवली की कोण आहेत कोण नाही, त्यामुळे त्याची खोड झाली आणि महाराज माझ्या घरी आले.
ते पावलं ती पुसली होती. देवतेनी असा नटलेला स्वामी समर्थ हा पुतळा जो आहे हा कार्यरत झाला कशाला? भक्ताच्या कल्याणासाठी. कारण भक्ताला तारणहार कोणतरी हवा आहे, भक्ताला कलियुगामध्ये कुणाचा तरी आधार हवा आहे, आधार हवा आहे म्हणून त्यांनी आल प्रगट होताच सांगितलं, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. असं सामर्थ्य सांगण्याचं धाडस इतर कुठल्या देवतेमध्ये नाही अथवा अवतारामध्ये नाही.
मला फक्त संपूर्ण महाराष्ट्रभर पसरले, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी भक्त येतात. तसंच याची ख्याती गाणगापूरला देखील पसरली आणि आज त्यांच्या पादुका या ठिकाणी आज आल्या.
हम्म. तर आता गाणगापूरच्या पादुका आल्या तर स्वामी समर्थ यांचंच एक स्वरूप जे आहे दत्तगुरु, त्यांचं दुसरं स्वरूप जे आहे अवतार ते श्रीपाद वल्लभ, तिसरं आहे नरसिंह सरस्वती. स्वामी समर्थ दत्त झाले होते आणि स्वामी समर्थांनीच ही अवतार मालिका पुढे आणली.
पण कलियुगी अधिष्ठान जे आहे स्वामींचं ते साधारण अवताराला झेपणार नव्हतं किंवा कलियुगामध्ये कलीचा प्रताप फार मोठा होणार आणि वाढणार, त्याच्यामुळे सगळं लोक दिशाहीन होतील, अधर्म माजेल, वासना वळावतील, त्याच्यामुळे परात्पर ब्रह्माला आल्याशिवाय पर्याय नव्हता. म्हणून स्वामी समर्थ या कलियुगी अधिष्ठान प्राप्त करून आले. एका काळी हा हे अधिष्ठान कृष्णाकडे होतं, रामाकडे होतं, शिवाकडे होतं, असा विविध देवतेकडे हे अधिष्ठान असलेलं कलियुगी स्वामी समर्थांकडे आहे. म्हणून स्वा शिव देखील स्वामींचे शिष्य झालेले आहेत. ते शंकर बाबा साई झाले शिष्य, गजानन महाराज शिष्य आहे. असे
याची महती नेमकी कशी
कसं आहे तर प्रत्येक गुरुवारी मठामध्ये महाआरती, ती साधारण महाआरती साडेसात ते साडेदहा पर्यंत चालते. पालखी सोहळा असतो, इतर काही भजनं असतात, अशा स्वरूपाची ती महाआरती असते आणि त्या महाआरतीमध्ये स्वामींना यावं लागतं. हा आतापर्यंतचा सिद्धांत आहे. कारण जोपर्यंत पालखी अतिशय छोटी आहे आणि ती पालखी या तुमच्या सेवेकऱ्यांना घ्यायला झेपत नाही, त्यावेळेला असं कळ कळतं आम्हाला का आता स्वामी पालखीमध्ये बसले. पण ती खरोखर खूप जड होते आणि त्यांचे खांदे दुखायला लागतात. त्यामुळे मी ते पालखीमध्ये सगळं झाल्यानंतर आरती संपली. संपल्यानंतर शेवटच्या चरणामध्ये स्वामींना सांगितलं, स्वामी चमत्कार म्हणजे काय असतं एकदा बघून तर खरं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज तुम्ही कुठल्या तरी भक्ताच्या घरी जा, हिच्याच घरी जा असं म्हटलं नव्हतं, भक्ताच्या घरी जा असा मी उल्लेख केला होता का स्वामी भक्तांच्या घरी जातो आणि त्याप्रमाणे ते आले. आणि माझा हिचा मला मोठे अडीच पावणे तीनला फोन आला का तुम्ही आज पप्पा या जरा असा झालंय, काय आहे, मी घाबरले खूप. तर हिची खरोखर छाती धडधड जोरदार होती आणि तिला उभं राहता येत नव्हतं. तर मी आल्यानंतर पाहिलं तर मी भक्तांना सांगितलं ती विभूती पायाखाली आहे म्हणून सगळी जमा करा. संपूर्ण लादीवर पसरलेली होती घरामध्ये, हॉल ह्या हॉलमध्ये. तर ती भक्त पुसत होती, ते वस्त्र घेऊन, चांगलं वस्त्र सुख घेऊन आणि जमा करत होते. पण ती पुन्हा पुन्हा यायची आणि पुन्हा ते पुसायला लागायचं. त्याला साक्ष आहे. सात आठ सेवेकरी मी घेऊन आलतो, कारण ते सेवेकरी मठामध्ये त्यावेळी होते, कारण भजन संपलं होतं, साफसफाई चालली होती, फुलं वगैरे लोक काढत होती. त्यामुळे ती सगळी टीम घेऊन मी इथे आलो आणि हा सगळा प्रकार पाहिला. तर काय असं घडतं म्हणजे स्वामींची प्रचिती कशासाठी आहे, तर मी ह्या कलियुगी अधिष्ठान जो दिलेला आहे त्या अधिष्ठान.
श्रोते हो, तुम्ही सर्वांनीच बघितलं आहे की कशा प्रकारे त्या ताईंनी त्यांचा अनुभव आपल्याला सांगितला आहे. कांचन सुतार ताईंनी. तुम्ही बघू शकतायत हाताचे ठसे जे स्वामी महाराजांचेच आहेत.
दरवाजा ठोठवताना किंवा त्यांच्या घरामध्ये कशा प्रकारे त्या पोथीमध्ये अष्टगंध आलेला आहे, कसा अंगारा आलेला आहे, पादुकांवरती अंगारा आहेत, हे सगळे सबूत सांगतात की हम गया नहीं हम जिंदा है. तर श्रोते हो, खरंच खूप छान आणि असा म्हणजे मनाला भिडणारा हा अनुभव आहे. काय सांगावं, स्वामी आहेत आणि राहणार आणि राहणारच.